नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण चिकूच्या झाडावरती खोड कलम आणि खोड कलमामध्ये बगल कलम या कशा पद्धतीने केला जातो आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपण आता चिकूच्या झाडावरती कलम करणार आहोत. साधारणपणे सात ते आठ फुटापर्यंत याची उंची वाढलेली आणि आपण ह्या साईडला खोडाच्या ह्या साईडला आपण कलम करणार आहोत. तर कशा पद्धतीने कलम करायचा, त्याचे फायदे काय आहेत आणि का कलम करावा तसा, तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे बघू. कलमपट्टी एक लागणार आहे आपल्याला, एक ब्लेडचा वापर एक लागणार आहे आणि जी पण आपण काडी बांधणार आहे ती आपल्याला एक काडी देखील लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण काडीचा काप करून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडची आपण सविस्तर सगळे पानं काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण खालच्या साईडचे आपण पानं काढून घ्यायचे. वरच्या साईडचे आपण अर्धाले पानं कापायचे की जेणेकरून जे पण कोंब निघणार आहे ते कोंब खराब होणार नाही. सर्वात सोपा कलम आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी हा कलम केला पाहिजे, कारण की एकाच झाडावरती दोन व्हरायटीचे आपल्याला कलम हे करता येतात. अशा पद्धतीने सुरुवातीला आपण काडी निवडून घ्यायची. काडी निवडल्यानंतर काडीला आपण काप करून घ्यायचा आहे. काप कसा करायचा, काप तर प्रत्येकाला एकाच एकसारखाच आपल्याला काप करायचा असतो. काप हा व्ही आकाराचा आपल्याला काप करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण व्ही आकाराचा काप करून घेऊ. अशा पद्धतीने आपण काप करून घ्यायचा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या खुंटावरती आपल्याला करायचं आहे त्या जागेवरती आपण असा उभा काप करून घ्यायचा आहे. काप किती घ्यायचा आहे, तर आपली जेवढी बी कलम काडी आहे तेवढ्या मापाचा आपण काप करून घ्यायचा आहे. तर आपण बघू शकता की आपण अशा पद्धतीने एक मिनटं तुम्हाला दाखवतो, दिसत नसेल. अशा पद्धतीने आपण काप करून घेतलेला आहे. साल बघू शकता आपण, अशी साल काढून घेतलेली. आता यामध्ये जी पण आपण कलमकाडी कट केली ती कलमकाडी आपण खोसून घ्यायची. आपण अशा पद्धतीने कापल्यानंतर आपण सुरुवातीला कलमपट्टीने न बांधता आपण जी बी आपल्या अशा पद्धतीची आपल्याला दोरी उपलब्ध होती किंवा सुतळी असते त्याने आपण सुरुवातीला बांधणी करून घ्यायची. त्याचं कारण काय तर कलमपट्टीने जास्त प्रमाणामध्ये आपल्याला आवळता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने आपण सुतळीने किंवा दोरीने आपण बांधणी करून घ्यायची. बांधणी केल्यानंतर चांगल्या पॅक आवळून घ्यायची आणि जी शिल्लक दोरी ती आपण कट करून घ्यायची आणि पॅकपणे आपण बांधून घ्यायची. त्याचं कारण काय आहे तर आपल्याला जी पण आपली कलमपट्टी त्यांनी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला आवळता येत नाही, त्यामुळे असं खोड कलम करते वेळेस आपल्याला असं करावं लागतं. नंतर जी पण आपली कलमपट्टी आहे आपण कलमपट्टीने चांगल्या पद्धतीने बांधणी करून घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, हा कलम आपण खोडावरती देखील करू शकतो. प्रत्येक झाडाला कलम केल्यानंतर प्रत्येक कलम फुटत असतो, परंतु करणं आणि कशा पद्धतीने केला पाहिजे हे माहिती नसतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्याला अपडेट्स देण्यात येतील की आपला कलम कशा पद्धतीने सक्सेस झाला आहे का नाही. तर धन्यवाद.